अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित अनुभव रत्न पुरस्कार सोहळा नवी पेठेतील शिवस्मारक सभागृहात मोठ्या थाटात पार पडला.
यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त विक्रीकर उपायुक्त Baburao Narune, State Bank of इंडियाचे प्रबंधक अनिल सोलनकर, महावितरणचे व्यवस्थापक ईश्वर गिडवीर, HDFC बँकेच्या डेप्युटी मॅनेजर गार्गी देशपांडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष महेश भाईकट्टी यांनी केलं. सूत्रसंचालन गणेश एळमेली आणि प्रतिभा हावले यांनी, तर आभार श्वेता कालदीप यांनी मानले. या प्रसंगी बाबूराव नरुणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उद्योजक अभय देशमुख, समाजसेवक गुरुलिंग कन्नूरकर, नृत्यकला ऐश्वर्या सलगर, पत्रकार प्रकाश सनपूरकर, डॉक्टर आशुतोष यजुर्वेदी, शिक्षिका डॉक्टर प्रतिभा कालदीप, डेव्हलपर मनोजकुमार अलकुंटे यांना अनुभवरत्न पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, शिवानंद नागणसुरे, गणेश कालदीप, महेश कासट, मंगेश कुलकर्णी, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, अभिषेक दुलंगे, शुभम जमाणे, अजय हलकुडे, श्रवणकुमार नरोणे, राहुल बिराजदार, प्रसाद कालदीप, गोपी वंदाल आदींनी परिश्रम घेतले.
काय केले हे सांगितलं. आम्हालाही माहीत आहे. त्यांनी एका छोट्या जेव्हा इन्व्हिटेशन दिलं तेव्हा एकच फार छोटा हा एक पत्रिका दिली होती की त्यांनी काय कार्य करतात. आता ह्या छोट्याशा पत्रिकामध्ये काय काय आहे तुम्ही जर बघितला तर आज ज्या ज्या मान्यवरांना त्यांनी पुरस्कार दिलेले आहेत, त्यांनी जेवढे प्रत्येक माणूस म्हणून काम केले त्या सगळ्यांपेक्षा जास्त समाजसेवा जी आहे ह्या प्रतिष्ठाननी केलेला आहे.
आज काय झालेलं आहे, या औद्योगिक जीवनामध्ये सुखाचा सुकाळ आहे, सर्व काही सोफा सेट आहे, TV set आहे, डायनिंग सेट आहे, पण मन मात्र अपसेट आहे. या आधुनिक जीवनामध्ये काय झालं, कॉम्प्युटर आणि मोबाईल या जीवनामध्ये जे आहे, मनामधले जे ज्येष्ठ नागरिकांचं खंत मी व्यक्त करतो बरं का, ज्येष्ठ नागरिकांशी बोलायला कोणी तयार नसतं, काय नसतं. त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे जे आहे ना मन एकत्र करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करतोय. ज्येष्ठांचे जीवन जे आहे सुखमय सुरक्षित व्हावं यासाठी हे करतोय. वास्तविक पाहिलं असता नियोजन हे फार महत्त्वाचं.
वडिलांचं सुद्धा ऐकायला पाहिजे. आता जर मी वडिलांचं जर ऐकलो नसतो तर मी इथं राहिलो नसतो असं मला वाटतंय. तर आपण वडिलांचं आई वडिलांचं ऐकायलाच पाहिजे, कारण त्यांचा अनुभव मोठा असतो. समाजामध्ये बी मान्यवर लोक असतात, त्यांचेसुद्धा ऐकणं गरजेचं आहे. बघा, अनुभव काय आपल्याला फुकट मिळत आहे. आता बघा, आपण सगळ्या लोकांनी बघितले की स्वतःचा अनुभव सांगितले, हे कोणी सांगितलं नसतं बाबा स्वतः घरात येऊन, पण इथे एक व्यासपीठ मिळालं, सगळ्यांनी अनुभव व्यक्त केला. तसंच अनुभवासाठी अनुभव प्रतिष्ठानला मी हजारो वेळा आभार मानतो.